नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वांग्याचे मसाला काप. तर हे काप अगदी पटकन होतात, आयत्या वेळेला खायला खूप तात. तर काप बनवण्यासाठी मी इथे एक मोठ्या साईजचं वांगं घेतलं आहे. याला मी छान धुवून घेतलं. आता याचे काप करून घेऊया. तर काप इथे आपल्याला खूप पातळ नाही करायचे, थोडे जाडसरच ठेवायचे. ह्या साईजमध्ये खूप पातळ केलं तर ते पटकनच करपून जाईल, त्यामुळे थोडेसे जाडसर करायचे. आता मी इथे पाण्यात टाकून घेते. आता इथे मी याच्यातलं पाणी काढून घेऊ घेणार आहे. इथे मी पाणी काढून घेतलं याच्यामधलं आणि याच्यामध्ये एक चमचाभर मी बेसन घातलं, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, पाव चमचा मीठ, एक चमचाभर गरम मसाला. आता हे मसाले आपण याला लावून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून याला मसाला पूर्ण या कापांना असा लावून घ्यायचा आहे चोळून छान. आता थोडे थोडे मी मसाला लावून एका प्लेटमध्ये काढून ठेवते, म्हणजे बरं पडेल आपल्याला. आता मी इथे सगळे काप आहेत त्यांना मसाला लावून घेतला. मसाला लावून घेतल्यानंतर एक पाच मिनिटं असंच ठेवून देऊया बाजूला. आता मी इथे तवा गरम करायला ठेवला गॅसवर, त्याच्यामध्ये तीन ते चमचे तेल घातलं. तेल छान गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला काप घालायचे. हे काप आपल्याला एका बाजूने तीन ते चार मिनिटे चांगले फ्राय करून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायचे.
हे बघा, पलटी केलेल्या बाजूला छान असा कलर आलाय. आता दुसऱ्या बाजूला पण एक एक मिनिट भरासाठी आपण पलटी करून घेऊया. हे बघा, ह्याला पण आता छान कलर आला. एका ताटामध्ये आपण आता काढून घेऊया. आता इथे मी बाकीचं पण काप असे घालून घे तव्यावर घालून घेते फ्राय करून. एका बाजूने फ्राय करून घेतले, आता दुसऱ्या बाजूला पलटी करूया. दोन्ही बाजूने चांगले खरपूस भाजल्यानंतर आता आपण याला काढून घेऊया. इथे आपले वांग्याचे मसाला काप तयार झाले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वरून थोडी कोथिंबीर घालून आता इथे आपले काप तयार झालेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.